So hey guys, welcome back to my YouTube channel M K Baswat. तर कसे आहात मंडळी, मजेत ना? मी मोहित बसवत, तुमच्या सगळ्यांचा लाडका एम के, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर मित्रांनो, बऱ्याच महिन्यानंतर आपण व्हिडिओ शूट करतोय, म्हणजे व्लॉगला शूट करतोय. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असा काही खूप खास नाही माहीत, पण मी आज आमच्या शेतीवरती आलो आहे. तर शेतीचं पीक कसं झालं आहे, शेतीवरती म्हणजे पीक कसं झालं आहे हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला आणलं आहे. आम्ही प्रामुख्याने म्हणजे आमच्याकडे आदिवासी भागांमध्ये शेती भाताची केली जाते. तर आमच्याकडे भाताचे पीक कसं झालं आहे तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल, तर मी तुम्हाला दाखवतो नीट कसं झालं आहे कसं नाही ते. तर मित्रांनो, <clears throat> गावाकडील शेती म्हणजे खूपच सुंदर आणि खूपच छान, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर अशीच मी तुम्हाला ही गावाकडची शेती दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी पीक खूप सुंदर, अतिसुंदर झालेलं आहे. तर हे भात आहे आणि हे पीक तुम्ही बघू शकता सुंदर अशा प्रकारे होत आहे. हा तर मित्रांनो, <laughs> मम्मीने कामासाठी मला पाठवलं शेतीवरती, मला आणि माझ्या भाऊला, की जाऊन ना पेढीमध्ये पाणी बांधून या. पाणी राहायला पाहिजे ना पिकासाठी, पीक वाढण्यासाठी पाणी तर लागतीलच त्याला. तर पाणी आमच्या हे कसं आमचं उन्हाळी पीक, उन्हाळी पीक म्हणजे जे कॅनलच्या पाणी, ते कॅनलच्या पाण्याने पीक घेतो आम्ही. वर्षातून दोन वेळा घेतो, एक वेळा पावसाच्या पाण्याने घेतो आणि एक वेळा कॅनलच्या पाण्याने घेतो. तर हे कॅनलच्या पाण्याने सध्या घेत आहेत पीक. तर माझ्या भाऊ आणि मला मम म्हणजे मला आणि माझ्या भावाला मम्मीने पाठवलं इकडे पाणी बांधण्यासाठी. तर तुम्ही माझा भाऊ बघ बघू बघू शकता इकडे, हा बघा पाणी बांधत आहे. माझा छोटा भाऊ आहे कौशिक. <laughs> मी व्हिडिओ बनवतो तो पाणी बांधत आहे, मला ओरडेल नंतर. ही शेती आमची बघू शकता तुम्ही. आवडली का मित्रांनो? कमेंट करून नक्की सांगा. तिकडे विहीर पण आहे, तुम्हाला विहीर पण दाखवतो. आणि साईडला सगळे आंब्याची झाडं, नारळीचं झाड आहे, परत तिकडे समोर चिंचेचे झाडं आहेत, अशी खूप सारी झाडं आहेत सगळ्या प्रकारची, धामणं, करंदी, परत खजरं, असे सगळे असतात. जे तुम्ही मित्रांनो जेव्हा आपण शेतीवरती येतो ना, असे एकांत शांत वातावरण असते आणि त्याच्यामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट असतो, तर सुंदर त्यांचा आवाज असतो. किती म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण येतो, शांत राहतो, एकदम सुकून भेटून जाते, एकदम मस्त वाटते वातावरण. एकदम पक्षींचा आवाज असतो, किलबिल किलबिल, छोट्या छोट्या पक्षींचा, मोठ्या मोठ्या पक्षींचा आवाज येत असतो आणि एकदम वातावरण शांत असते. तर चला तुम्हाला विहीर दाखवतो. इकडे हे नारळीचं नारळीचं झाड आहे, वरती बघू शकता तुम्ही बघा. आणि ही बघू शकता तुम्ही, ही विहीर आहे, शेतीवरील विहीर, सगळ्यांना तर माहितीच असते. ही विहीर आहे आपली इकडे आणि ही आपली शेती आहे. आणि शेती कशी वाटली, आवडली का नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
मित्रांनो, माझा छोटा भाऊ आहे कौशिक, ज्याने काम केलेलं आहे पूर्ण आणि मी व्हिडिओ बनवत होतो. कौशिक, एकदा हाय कर सगळ्यांना. चला आता घरी. चला तर मित्रांनो, आम्ही आता घरी जातोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर शेअर करा. बऱ्याच महिन्यानंतर आपला व्हिडिओ पडला आहे, जरा सपोर्ट करा. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट्स गावाकडील मी तुम्हाला देत असेल, तर त्यासाठी तुम्ही जर नवीन चॅनलला आपल्या नवीन असतील तर फटाफट खाली जे दिसते आपल्याला लाल बटन सबस्क्राईबचं, ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण आपला व्हिडिओ येईल तेव्हा पटकन तुम्हाला सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येईल त्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.